गेल्या दोन वर्षांपासून लासलगावमध्ये सायबर गुन्हेगारीत जास्त प्रमाणात वाढ होऊ लागली आहे. त्यामुळे लासलगाव परिसरातील जनतेस पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. याच दरम्यान लासलगाव परिसरातील जनतेनं मोबाईलचा वापर करताना विचार करूनच कोणतीही पोस्ट फॉरवर्ड करावी, जेणेकरून आपण आणि आपला परिवार धोक्यात येईल असं कृत्य करू नये. गेल्या काही महिनाभरात लासलगावमध्ये चेन स्नॅचिंग, मोबाईल गुन्हेगारी, मोबाईल चोरीचे प्रकार वाढले असून रस्त्यावर फिरणाऱ्या महिला यांनी हे सतर्क राहावं आणि हेल्मेटधारी व्यक्तीनं पत्ता विचारल्यास विचार करूनच त्यांच्याशी संपर्क करावा. तसंच रस्त्यामध्ये वाहनं उभे करून जनतेस अडथळा निर्माण होईल अशा प्रकारचं कृत्य केल्यास लासलगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. यावरील अहवालातून कोणालाही संशय आल्यास लासलगाव पोलीस स्टेशनशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. संपर्क क्रमांक शून्य दोनशे पंचावन्न शून्य दोनशे सहासष्ट शून्य पंचावन्न असं आवाहन लासलगाव पोलीस स्टेशनचे सिंघम पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी लासलगावच्या जनतेला केलंय. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्याय, लासलगाव.